मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक मोठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी खरेदी झालेली आहे. बैलगाडा इतिहासातील सर्वात मोठी खरेदी. मित्रांनो, महाशिवरात्रीनिमित्त बैलगाडा क्षेत्रातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी खरेदी चिंतामणी प्रसन्न समाजसेवक सेवक नगरसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा मुंबई यांची नवीन खरेदी पब्लिक किंग मल्हार 1111. मल्हार मित्रांनो आपल्याला करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस फॉर्च्युनरचा मानकरी लखनसोबत आपल्याला संभाजीनगर केसरी या भव्यदिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसलेला मल्हार आणि करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. जशी मित्रांनो आपल्या इकडे बक्कासूर आणि घोटच्या सर्जाची जोडी पळते, तशी मित्रांनो ती जोडी आपल्याला संभाजीनगर केसरी या भव्यदिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसली होती. आणि सुंदर असं मित्रांनो स्पीड लागलेलं मल्हार आणि करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनला. आणि आज मित्रांनो समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा यांची नवीन खरेदी झाली. मित्रांनो, आपण बघितलं असेल शाकीर तात्यांच्या राजाची एक सगळ्यात मोठी खरेदी झाली होती, 82 लाख रुपयाची खरेदी. मित्रांनो, आपण बघितलं असेल 41 41 लाख रुपये दोघांमध्ये आता राजा आपल्याला बघायला मिळाला, दोघांच्या मालकीच्या हक्केचा राजा. आणि आता महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी खरेदी मानली जाते ही मित्रांनो, सगळ्यात मोठी खरेदी. किंमत तर मित्रांनो काही माहिती नाही आहे, परंतु महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी खरेदी मित्रांनो आपण बघत आलो आहे की समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा यांचे दोन नंदी आत्ता धुमाकूळ घालतात. असा मित्रांनो चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख निर्माण झाली असा सुंदर 1111. मित्रांनो, सुंदरचा पळ आपण बघितला असेल, कड असो मधून असो मित्रांनो सुंदररित्या असा सुंदरची गाडी पळते. आत्ता सुंदर मित्रांनो बैलगाडा क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालतोय. आणि दुसरा नंदी म्हटलं की मित्रांनो साई 1111. आणि मित्रांनो आगामी काळामध्ये हे नंदी मित्रांनो भरपूर नाव करतील. समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा यांचं साई मल्हार आणि सुंदर.